सकाळी उठली, आवरलं सर्व, देवपूजा वगैरे केली आणि हे सर्व माझ्या आईला वगैरे विचारून सर्व साहित्य पूजेसाठी काढून ठेवलं. नंतर तयारी वगैरे करायची होती. मग म्हटलं आधी साहित्य वगैरे काढून ठेवू आणि नंतर तयारी वगैरे करू.
तर आता माझी तयारी बाकी आहे. आता मी मस्त तयारी वगैरे करते. मी हिरव्या बांगड्या घातल्या, मला खूप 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 जास्त हिरव्या बांगड्या आवडतात. आणि ही साधी सिंपल अशी मी मेहंदी काढली होती काल, ती बघा याचा कलर किती छान आलेला आहे. चला मग मी तुम्हाला आता तयारी केल्यावर लुक दाखवते.
आणि ही मी साडी घालणार होती, हा माझ्या लग्नाचा शालू आहे. आणि हे मंगळसूत्र मी स्वतः रात्री 2 वाजेपर्यंत जागरण करून स्वतःसाठी बनवलं. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि हवं असल्यास पण नक्की सांगा. मग नंतर तयारी वगैरे केली तर माझं फायनल लुक असं होतं. कशी दिसत आहे मी नक्की सांगा मला. आणि नंतर तयारी वगैरे केली, पूजा करायसाठी तिथे गेली तर मला तिथं साडी घालून पूजा करायला सुधरतच नव्हतं. पूजा वगैरे केली, मग ते घरी आले तर आम्ही जेवण करायला गेलो. मग जेवण वगैरे केलं, बाहेर जाऊनच जेवण केलं, घरी काही मी बनवलं नाही. नंतर ते मला येता येता तिथे आम्हाला हे एक देवीचं मंदिर दिसलं, मग तिथे गेलो, तिथे दर्शन वगैरे घेतलं. तिथं खूप सारे वडाचे झाडं होते, पण त्या घरी नसल्यामुळे तिथं जाऊ नाही शकले, म्हणून घराजवळच पूजा केली. नंतर आम्ही गेलो नर्सरीमध्ये.
आवडलं?
तिथं तर यांची बघा काय बडबड चालू होती. तर ते ते ॲड्रेस सांगत होते की कुठं आहे म्हणून ही नर्सरी.
कापूस बागा इथं आहे सर्व लागलं तेव्हा या इथं केसनान केसनान रोडवर ॲड्रेस चल.
मग आम्ही या नर्सरीमधून एक झाड घेतलं, मोगऱ्याचं झाड घेतलं आहे वाटतं मी.
<laughs>
आणि आम्ही फायनली निघालो. पण आता 5 नाही 6 वाजले असतील, तर बाहेरचं सूर्योदय वगैरे एवढा भारी होत होता, नाही सूर्यास्त, सॉरी, सूर्यास्त वगैरे एवढं भारी दिसत होतं. तर मला तर खूप खूप आवडलं. आणि हवा वगैरे लई छान चालू होती. मला हे वातावरण खूप खूप खूपच जास्त आवडलं होतं. मग नंतर ते म्हणत चला आपण एक झाड घेऊ, तर झाड घेतलं विकत. तर अशी झाली माझी वटपौर्णिमा या वर्षीची साजरी. आणि मागच्या वर्षीच्या वटपौर्णिमेला मी अक्कलकोट येथे होती, स्वामींच्या गावामध्ये. तिथे मी पूजा वगैरे केली होती, कारण की मी फिरायला गेलेली होती पंढरपूर येथे आणि नेमकं त्याच्या दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा होती. तर म्हटलं चला आपण दर्शन वगैरे घेऊ. मग तिथे पूजा केली. खूप गर्दी होती तिथं, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती की पूजा करायला पण जागा मिळत नव्हती. पण मस्त पूजा वगैरे घेतली. मला तर खूप खूप भारी वाटलं की माझी पहिलीच वटपौर्णिमा ही अक्कलकोटला साजरी झाली. आणि त्या दिवशी भरपूर भरपूर म्हणजे बायका तिथं आलेल्या होत्या पूजा करायला आणि जागा तर काहीच नव्हती, तुम्ही बघू शकत आहे. मग मी माझ्या शेजारच्या ज्या ताई होत्या त्यांना मी विचारून पूजा वगैरे केली आणि दर्शन वगैरे घेतलं. मग आम्ही तिथून निघालेलो होतो. आणि माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. मला व्हिडिओ बनवायला खूप खूप जास्त आवडते, कारण की आपल्या मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट होऊ शकतात, स्टोरेज फुल झालं तर आपण स्वतः डिलीट करतो. त्यामुळे मला असं वाटतं आहे की यूट्यूब हे एक प्लॅटफॉर्म आहे जिथे आपले व्हिडिओ आपण नसतानासुद्धा सेफ राहतात आणि म्हणजे आपण जरी नसलो तरी आपले व्हिडिओ हे कायमस्वरूपी यूट्यूबवर राहतात. म्हणून मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकते आणि त्याला माझ्या मिस्टरांचा भरभरून सपोर्टसुद्धा आहे. ते म्हणतात तुला आवडते, तू स्वतःसाठी कर. आणि मी म्हणून स्वतःसाठीच व्हिडिओ बनवते. मी लोकांना आवडायचं नाही अशातला काही माझा दृष्टिकोन नाही आहे. पण आहेत माझे यूट्यूबवरचे जे सबस्क्रायबर आहेत, ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात, त्या नक्की आवर्जून व्हिडिओ बघतात, त्यांना पण मनापासून धन्यवाद. आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असाल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. चला तर टाटा, बाय बाय, काळजी घ्या स्वतःची.
<laughs> धागा सोडून आली.
तोडून धागा संपला असेल.
हा, लय कष्ट करून आली बघा.
आज लयच गर्दी आहे. ए बापा, थांब ना.